नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये. जाऊबाई. निकिता लग्न होऊन घरात आली. मोठे दीर जाऊ, त्यांचे दोन मुले, सासू सासरे, त्यात तिचे हे दुसरे लग्न. दोघेही घटस्फोटित होते. त्यामुळे बऱ्यापैकी आता लग्नाचे वय उलटून गेले. त्यामुळे आलेले अवघडले पण होते. जाणून घेईपर्यंत काही काळ गेला. हळूहळू रुळू लागली ती घरात त्या. मोठी जाऊ नम्रता अगदी प्रेमळ होती. निकिताला सांभाळून घ्यायची. सर्व असेल की खूप छान वागायची. लोक तर म्हणायचे, आताच्या या काळात दोघी जावा अगदी बहिणीसारख्या राहतात, म्हणजे खरंच कौतुक आहे. ती वहिनी वहिनी करत जायची. वहिनी पण सर्व करायची, पण कुठेतरी काहीतरी कमी होते. वहिनी हातच राखून वागतात असे तिला जाणवायचं. तिला त्यांच्या दोघींमध्ये मैत्रीचं नातं हवं होतं. नम्रता स्वभावाला खूप छान होती, पण निकिता निखिलसोबत कुठे जायचं म्हटलं की ती काहीतरी कारण काढून टाळाटाळ करायची. निकितासोबत मुलांना पण पाठवायची नाही. निकिताच्या गरोदरपणात पण नम्रताने सर्व काही केले मोठ्या बहिणीप्रमाणे. पण एक कोरडेपणा होता त्यात, आणि ह्याच कोरडेपणाचं उत्तर निकिता किती दिवस शोधत होती. बाळ हळूहळू मोठं होऊ लागले. सर्व छान सुरू होते. त्यांचे एकत्र कुटुंब अगदी मस्त गुण्यागोविंदाने राहत होते. बाळाच्या बारशाला येऊ शकल्या नाहीत म्हणून आजी सासूबाई आज त्यांच्या पहिल्या वाढदिवसाला येणार होत्या. बारशाला येणार होत्या, पण एकदम कडक लॉकडाऊन लागले आणि राहून गेलं. नंतर काही ना काही अडचणी येत राहिल्या, पण आज पहिल्या वाढदिवस मात्र घरच्या घरात असला तरी जोरात चालला होता. आजी आता इथेच राहणार होत्या म्हणून निकिताला खूपच टेन्शन आले होते. वाढदिवस छान झाला. दोघी जावा मधले नाते बघून आजी खूप खुश झाल्या होत्या. परत रोजचंच रुटीन सुरू झालं. आजीने नम्रताला सांगितले, बऱ्याच दिवसात माहेरी गेली नाहीस, आता मुलांना सुट्ट्या आहेत. तुमचे ते ऑनलाईन का काय ते पण बंद आहे. या जाऊन, वातावरण तसं बरं आहे, तोपर्यंत जाऊन ये. वहिनीचा चेहरा खुलून आला. तसे निकिताच्या पण मनात आले, खरंच वहिनी किती दिवस झाले माहेरी गेल्याच नव्हत्या, म्हणून गप्पा असतील का? कितीतरी विचार निकिताच्या मनात येत होते. नम्रता माहेरी गेली. निकिता थोडीशी आजींना घाबरूनच वागत होती. आजी पण मोठ्या हुशार होत्या. त्यांनी मुद्दामच नम्रताला माहेरी पाठवले होते. निकिताला हसतच म्हणाल्या, माहेर जवळ असण्याचा हा फायदा आहे नम्रताला, आणि तोटा पण आहे की सारखं राहायला मिळत नाही. बरं असू दे, ती आली की तू पण जाऊन ये आईकडे.
जरा आईच्या हातचं खाल्लं ना की सासरी येऊन सर्व करायची हिंमत येते. माहेर म्हणजे टॉनिक असतं बघ. आजी निकिताचे अगदी बारकाईने निरीक्षण करत होत्या. अनुभवाचे बोल सांगत होत्या. हळूहळू निकिताच्या मनात असलेली भीती कमी झाली. तसेही निखिलने तिला सांगितले होते की अगं आजी एकदम कूल आहे म्हणून, पण अनुभव येईपर्यंत जरा घाबरून होती. शेवटी पहिला अनुभव वाईट असल्यामुळे दुसऱ्या वेळेस घरात वावरताना तिला भीती वाटत होती. दुसरे लग्न दोघांचेही, त्यामुळे दोघे पण कटू अनुभवातून गेले होते. एकमेकांना सावरून संसार करत होते. आता नीलचा जन्म झाल्यापासून आईबाबा म्हणून नव्याने एकमेकांना उमगत होते. घरातसुद्धा सर्व काही चांगलेच होते. सर्व एकमेकांचे मन जपत होते. दोघांच्या पूर्व आयुष्याबाबत काहीही आठवणी काढायच्या नाहीत सर्व असे ठरवले होते. त्यामुळे काही प्रश्न नव्हता. आजीच्या तोंडात नम्रता नाव एवढे बसले होते की सारखा जप, पण निकिताला त्याचा अजिबात राग येत ना आला नाही. उलट ती शांतपणे ऐकत होती. आजीला तिचे मात्र खूप कौतुक वाटत होते, कारण या आधीची निखिलची बायको म्हणजे बाई नुसती चिडाचिडी. नम्रता लाडकी, मी नाही, नुसती भांडण. आजीच्या डोळ्यात कटू आठवणीने पाणी आले. निकिताने अचूक हेरले. आजी काय झाले सांगा बरं. आजी सर्व काही सांगू लागली. अगं नम्रता म्हणजे माझी बहिणीची नात. लहान असल्यापासून मला आमच्या नितीनसाठी मनात भरली होती. नावासारखीच नम्र शांत. शेवटी माझी नात सून करून आणली मी. तिला बाप नाही, लहान असतानाच गेला. पण पोर गुणी कष्ट करून शिकली. तिला ना बहीण ना भाऊ. निखिलला भाऊ मानले तिने लग्न झाल्यावर, आणि येणारी जाऊ बहीण मानेन अशी म्हणायची. ही तुझी सासू, तिला तिच्या भावाची मुलगी आणायची होती सून म्हणून, पण नितीनला पण नम्रता आवडली, त्यामुळे तिचे काही चालले नाही तुझा सासऱ्या आणि माझ्यापुढे. मनातून तिने नम्रताला कधी आपले मानलेच नाही बघ. आणि मग तुझ्या नवऱ्याचं लग्न करून ती बाई आली. मला नावसुद्धा घ्यायचं नाही बघ तिचं. नम्रता खूप खुश होती. बहिणीचे नाते करील असे म्हणाली. खूप हौशेने लग्न केलं. तुझ्या या सासूने जरा जास्तच कौतुक केलं त्या बाईचं. दागिने पण जरा जास्तच केले. साड्या पण जरा जास्तच महाग घेतल्या. तुझा नवरा पटकन बोलून गेला तिला.
वहिनीला आजीने पसंत केलं ना, म्हणून आई आता तुला पसंत करून तुझे कौतुक करते. तिच्या मनात मात्र पाप. तिने याचा फायदा घेतला. तुझ्या सासूसमोर एक वागायची आणि ती नसताना वेगळंच वागायची. हिची दोन मुले पसारा करायची. सासूसमोर दिखावा करून आवरायला घ्यायची. नमू बिचारी साधी. वहिनी वहिनी करून तिला देखील गुंडाळून ठेवलं. तिच्याकडून गोड बोलून मुलांना भरवायला घ्यायची. फिरायला न्यायची. आता काकू एवढं प्रेमाने करते म्हटल्यावर नम्रता पण काही म्हणायची नाही. आपल्याला नाही मिळाले काका काकूचे प्रेम, आपल्या मुलांना भेटत आहे ना, असा विचार ती करायची. तिच्या चुका सांभाळून घ्यायची आणि नम्रता नसताना ही सासूचे कान भरायला सुरू करायची. पण नेमकं मी तेव्हा वसंतकडे होते ना, नाहीतर बरोबर सरळ केली असती हिला. सगळे टोकाला गेल्यावर या अनंताने मला बोलवले. आल्यावर बघते तर काय हा तमाशा. त्या बाईच्या मनाविरुद्ध लग्न झाले होते म्हणा. त्यामुळे ती निखिलसोबत खूप भांडण करायची. तिला घटस्फोट हवा होता. पण तुझी ही सासू तिलाच गोंजारत होती लग्न टिकावं म्हणून. मी आल्यावर नम्रताने सर्व सांगितले. नम्रता विरुद्ध सासूचे कान भरून तिला वेगळं करायला बघत होती. पण ते होणार नाही समजले आणि सर्वांशी भांडण करायला लागले. बारीक बारीक गोष्टीचा तांडावा करायला लागली. ह्या सगळ्यात निखिलपेक्षा भरडली गेली ती म्हणजे माझी नम्रता. तिच्या आणि निखिलबद्दल सगळीकडे काही ना काही घाणेरडे उघडले तिने. स्वतःच्या चारित्र्यावरचा संशय ती नाही सहन करू शकली. मुद्दामून मुलांना आपल्यासोबत पाठवते, मुले नक्की कुणाची, असे खूप विचित्र बोलून दागिने घेऊन गेली. तेव्हा तुझ्या सासूचे डोळे उघडले. माझ्या पोरीला ह्या धक्क्यातून सावरायला वर्ष गेले. माझ्याशी बोलली ना ती. आजी एवढं तोंड पोवलं की आता ताक काय पाणीसुद्धा पिताना फुंकर मारून प्यायला पाहिजे. आजी रडायला लागल्या. जाऊ दे, नको त्या आठवणी. पण आता तसे काही उरले नाही. अनिताला म्हणजेच तुझ्या सासूला तिची चूक समजली. आता तुम्ही दोघी या घराचा आधार व्हा. नम्रताच्या मनाची जखम भरली की आपोआप नीट होईल सर्व. तुझ्याशी हे बोलता यावं म्हणून मी तिला माहेरी पाठवलं. तुला काहीच माहीत नाही असे दाखव तिला. काही गोष्टीसाठी काळ हेच औषध असते. आपण घाई करायची नसते. नम्रता कर्तव्याला कधीच चुकणार नाही पोरी. फक्त मनमोकळा व्हायला थोडा वेळ दे.
नम्रता माहेराहून आली. निकिता काहीच दाखवत नव्हती, जणू काय तिला काहीच माहीत नाही. आजी मात्र इकडे खूप खुश होती, कारण दोन्ही नातसुना अगदी छान सांभाळून घेत होत्या सर्व काही. नम्रता आजारी झाली. निकिताने लहान बहिणीप्रमाणे तिची काळजी घेतली. मुले, घर सर्व छान सांभाळून घेतले. हळूहळू दोघीचे नाते खुलत होते. नम्रताला सुद्धा निकिता इतकीच चांगली आहे हे माहीत होते, पण जुना अनुभव आठवला की ती मागे यायची. निकिताचा वाढदिवस आला. नम्रताने सर्व तयारी केली. तिला सरप्राईज दिलं. निकिताला खूप आनंद झाला. या गडबडीत मात्र गिफ्ट आणायला विसरली. सर्वांनी एकत्र येऊन छान सेलिब्रेट केलं. गिफ्ट राहिले बघ, असं उदास होऊन नम्रता म्हणाली. तेव्हा निकिता म्हणाली, आपण दोघी बहिणी म्हणून राहू, हेच गिफ्ट द्या मला. आजपासून मी तुम्हाला ताई म्हणेल आणि तुम्ही मला जाऊबाई नाही म्हणायचे, निकिता म्हणून हाक मारायची. हेच गिफ्ट द्या मला. नम्रताने कबूल केले. आपल्याला अशा सुना मिळाल्या म्हणून सासू सासरे खूप खुश होते. आजीनी दोघीवरून हात वळून बोटे मोडली अन म्हणाल्या, अशाच राहा आयुष्यभर. कुणी कितीही प्रयत्न केले तरी एकमेकांना विश्वासात घेऊन काम करा, म्हणजे हे घर नेहमीच एकसब्ध राहील. भांडलात तरी बहीण म्हणून भांडा, जावा जावा म्हणून कधीच कोणता कावा करू नका. गोडी गुलाबीने संसार करा. दोन्ही जोडप्यांनी मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. कथा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर चॅनलला Subscribe करून ठेवा. धन्यवाद.